नमस्कार मित्रांनो, आज आलाय आपण मनमाड येथील गणेश चुनके यांच्या शेडवरती. हे बघा, साधारणतः इथं चोपन्न दिवसाचा हा पक्षी आहे आणि एकदम शांत चांगल्या रीतीनं पक्षी त्यांनी बनवलेला आहे. शांत पक्षी बसलेला आहे एकदम. हे बघा पूर्ण शेडमध्ये. तर आपण गणेश भाऊंची मुलाखत घेऊया. आज चोपन्न दिवसाचा हा पक्षी आहे. आज साधारणतः ॲव्हरेज वेट याचं एक किलो आहे. तर खाद्य किती लागलं, मेडिसिन वगैरे खर्च किती झाला, कशा पद्धतीने त्यांनी हे डेव्हलप केलेलं आहे. तर आम्ही आता दोघंच इथं आहे. कॅमेरा धरायला काही कोणी नसल्यामुळं फ्रंटचा व्हिडिओ मी घेतोय.
मी गणेश चुनके, मनमाड येथील रहिवासी.
आवाज एवढा करा.
मी गेल्या एक वर्षापासनं कावेरी गावरानमध्ये माझं करिअर बनायचं ठरवलं. त्यानंतर आमचे मान्य देवचंद दादा बिडगर हे आम्हाला भेटण्यासाठी आलेले होते. त्यांच्याकडे मी जाऊन भेटलो. त्यांच्या अहिल्या ॲग्रो या पोल्ट्री सर्व्हिसेसमार्फत आपण भांडे, खाद्याचं व्यवस्थापन आणि मेडिसिन, व्हॅक्सिन कसं केलं पाहिजे, चिक्स कसे घेतले पाहिजे, क्वालिटी चिक्स कसे मिळतील, त्यांचं वॅक्सिनेशनचे टायमिंग काय, ह्या सर्व गोष्टी यांनी मला जेव्हा सांगितल्यात, सर्व झालं मार्गदर्शनपर. आपण एक पहिली बॅच जी घेतलेली होती ती दोनशे पिल्लांची घेतली होती. त्या दोनशे पिल्लांच्या बॅचनंतर आपल्याला जो अनुभव आला, मी स्वतः इंजिनियर असल्यामुळे काही गोष्टी आम्हाला कळाल्या सर्व, की असं असतं तसं असतं. काही यूट्यूबवरनं नॉलेज घेतलं, काही देवचंद दादांनी आम्हाला मार्गदर्शन केलं. त्यानंतर ते जसं चालत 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 आज आपण पाचशे पिल्लांवर येऊन ठेपलेलो आहे चौथ्या बॅचनंतर.
आपल्या यूट्यूब चॅनलचा काही फायदा झाला का तुम्हाला? व्हिडिओ बघता का?
हो, यूट्यूब चॅनलचाही खूप फायदा झाला. त्यावर तुमचे जे व्यवसायपर मार्गदर्शन प्लस काही जनरल गोष्टी तुमच्या यूट्यूब चॅनलवरनं कळतात, काही घडामोडी असतात किंवा एखाद्या गोष्टीबद्दल.
हां हां. पोल्ट्री संदर्भात काय फायदा झाला आपल्या चॅनल?
पोल्ट्री संदर्भात आमचा असा फायदा झालेला आहे की तुम्ही जे वॅक्सिनेशन आणि याच्यावर जे व्हिडिओ बनवलेले मार्केटिंगवर की तुम्ही कसं करू शकता आणि व्यवसायाचं अर्थकारण कसं आहे हे जे तुम्ही सांगितलेलं आहे त्यावरून आपल्याला त्या गोष्टींचा खूप फायदा झालेला आहे.
हां हां हां. अच्छा, मग आता इंजिनिअरिंग चांगल्या पगाराची नोकरी सोडून जर तुम्ही या व्यवसायामध्ये पदार्पण केलेलं आहे तर भविष्यात कशा पद्धतीने जायचं ठरवलं आहे तुम्ही?
भविष्यात आपण एक चार ते पाच हजार पक्षा कावेरी गावरान पक्षांपर्यंत जाणार एवढं टार्गेट ठेवलेलं आहे. आणि भविष्यात जर अशीच साथ जर राहिली, कन्सिस्टन्सी वगैरे सर्व मेंटेन करून आपण कुठपर्यंत पोहोचण्याचा विचार करू, दहा हजार वीस हजार ती खूप भविष्यातली गोष्ट.
हां.
पण आज सध्या माझा एक दोन ते तीन वर्षातला गोल असा आहे की आपण पाच ते सात हजार पक्ष्यांपर्यंत आपण पोहोचू.
अच्छा अच्छा. आता हे पक्षी किती टाकलेले आहे पूर्ण? आता हा तो गोठा होता तुमचा.
हे पक्षी आहेत आपले, हो,
काही मशीनचा गोठा होता ना?
हो, मशीनचा गोठा होता, यालाच आपण अल्टर केलेलं आहे.
हां.
काही नवीन हे नाही, फक्त त्या साईडला पत्रे नव्हते, ते पत्रे व्यवस्थित टाकून घेतलेले आपण एकदम छोट्या ह्याच्यात.
हा, म्हणजे एकदम छोट्याशा इन्व्हेस्टमेंट.
आणि हे शेड पूर्ण बनवताना मी आणि माझ्या मित्रांनी मेहनत घेऊन सर्व केलेलं आहे.
हं. हं, हं.
पक्षी जेव्हा टाकताना जेव्हा फीडला पैसे कमी पडले, आमच्या मित्रांनी सहकार्य केलं, देवचंद दादांचं आम्हाला सहकार्य मिळालं.
हां.
त्या ह्या सर्व गोष्टी सहकार्यातून हे सगळं मोठं केलेलं असताना आज ही सर्व गोष्ट केलेली आहे आम्ही.
अच्छा. हां हां हां. हे पक्षी किती टाकलेले तुम्ही आता?
हे पाचशे पक्षी आहेत आपले पूर्ण टोटल.
पाचशे. किती तारखेला टाकलेली ही बॅच?
हे मागच्या सहा तारखेला टाकलेले आहे. आज त्रेपन्न ते चोपन्न दिवसांचे पक्षी आहेत.
अच्छा, चोपन्न दिवसाची. याचं ॲव्हरेज वेट किती निघतं आहे आता?
ॲव्हरेज वेट आहे हजार ग्रॅम ते प्लस एक हजार दहा ग्रॅम पर्यंत, एक किलो पर्यंत पक्षी ॲव्हरेज वेट.
एक किलो. एक एक किलो ॲव्हरेज वेट आहे. याला फीड किती लागलेलं आहे आता?
आता सध्या जर सर असं धराल तर तुम्ही दोन किलो आठशे ते नऊशे ग्रॅम पर्यंत फीड लागलेलं आहे आपल्याला.
अच्छा, दोन किलो आठशे ते नऊशे, म्हणजे पावणे तीन किलोमध्ये तुम्ही एक किलोची साईज घेतलेली आहे आणि अजून एखादी गोणी याच्यातच तुम्ही स्टॉक केलेली.
हो हो बरोबर. हो, ही स्टॉक केलेली गोणी आहे, ही आत्ताच टाकलेली आहे.
अच्छा, म्हणजे कालपर्यंत तुमचं पावणे तीन किलो फीड लागलेलं आहे एका पक्षाला आणि त्याच्यावरती तुम्ही एक किलोचं ॲव्हरेज घेतलेलं आहे.
हो, पावणे तीन किलो.
साईज बी एकदम छान आहे तुमची, व्हेरिएशन नाही काही नाही, नर मादी वगैरे. याला ॲडिशनल काही मेडिसिन वगैरे दिलेलं आहे का तुम्ही?
ॲडिशनल मेडिसिन आपण फक्त दोन वॅक्सिन केलेले आहे.
हां.
लासोटा सातव्या दिवशी, गंबोरा चौदाव्या दिवशी.
हां. हां.
ते वॅक्सिन केल्यानंतर आपण जेव्हा स्टार्टरवरनं फिनिशरवर पक्षी येतो किंवा तीस दिवसाचा पक्षी ज्या वेळेला होतो त्यावेळेस आपण फक्त त्यांना लिव्हर टॉनिक दिलेलं आहे.
हां. हां. अच्छा, ग्रोथ प्रमोटर वगैरे काही वजन सर्दीसाठी वगैरे?
ग्रोथ प्रमोटर वगैरे काहीच दिलेलं नाही आहे सर. सर्दीसाठी आहे. आता सर्दी म्हणजे वातावरणाचा जसा चेंज असतो त्या वातावरणाच्या चेंजनुसार जर आपल्याला गरज वाटली तर आपण मेडिसिन देत असतो.
हां. अच्छा, आता हे पाचशे पक्षी किती दिवसात विकण्याचा प्लॅन आहे यांचा?
अजून आठ ते पंधरा दिवसात आपण यांचं सेल आउट करणार.
अच्छा, तर पंधरा दिवसात साधारणतः किती वेट असू शक येईल यांचं?
बाराशे ते साडेबाराशे पर्यंत वेट होईल.
अच्छा, म्हणजे साधारणतः तुमचे आत्ता चोपन्न दिवस, अजून चौदा पंधरा दिवस ठेवले तर सत्तर दिवसामध्ये तुम्ही सव्वा किलोचे ॲव्हरेज घेणार.
सव्वा किलोचा ॲव्हरेज घेणार.
अच्छा, आणि सव्वा किलोचे ॲव्हरेज येण्यासाठी साधारणतः अजून तुम्हाला
एक किलोपर्यंत जरी फीड लागलं तरी
एक किलोपर्यंत फीड जरी लागलं तरी तुमची कॉस्टिंग किती राहील सगळं साधारणतः?
माझे सर्व सर्व म्हणजे पूर्ण पक्षी तयार होस तर माझी कॉस्टिंग जाते खूप झालं तर एकशे पंचवीस ते एकशे पस्तीस रुपयाच्या आत बाहेर.
हां. साधारणतः हे फिल फीड किती किलोपर्यंत पडतं तुमचं घरी बनवून?
माझं फीड आहे, मी मी स्वतः बनवतो फीड.
हां.
मी बाहेरून रेडी फीड फक्त स्टार्टरपर्यंत वापरतोय.
हं, हं.
भविष्यात त्याचाही विचार आहे की आपण चिक्स वन डे पासनं आपण कसं बनवू शकतो पूर्ण.
हं.
काय आपण मिल विकत घेतलेली आहे, आपण याचा सोयाचा स्टॉक करतो, मकाचा पण स्टॉक करतो.
हं, हं. आता काय किलो पडतं आहे फीड? आता मकाई खूप महाग आहे.
आता सध्या आपल्याला अठ्ठावीस रुपये ते एकोणतीस रुपये. नाही सर, मी आधी स्टॉक करून ठेवलेलं होतं त्यामुळे मला परवडता येते. आता सध्या सत्तावीस ते अठ्ठावीस रुपयापर्यंत किंवा एकोणतीस रुपयापर्यंत कधी जर रेट प्लस मायनस झाले तर आपल्याला फीड पडतंय एक किलोपर्यंत.
अच्छा. अच्छा. अच्छा, एकोणतीस रुपये म्हणजे साधारणतः साडेतीन किलो फीड म्हटलं तुमचं तर साधारणतः हे सत्याऐंशी रुपये आणि तीन नव्वद शंभर रुपयामध्ये तुमचं फीड होतं आहे.
शंभर रुपयापर्यंत आज ही साईज घेतलेली आहे.
आणि पक्षी केवढ्याच आणलेले आहे तुम्ही?
पक्षी हा तेवीस रुपयाने घेतलेला आहे सर.
तेवीस म्हणजे एकशे तेवीस आणि दोन रुपयाचं मेडिसिन एकशे पंचवीस रुपये.
दोन रुपयाचं मेडिसिन.
देखभाल तर तुम्ही स्वतःच करताय ना?
हो, देखभाल स्वतःच करतो आपण.
म्हणजे एकशे पंचवीस रुपयामध्ये साधारणतः तुमचं सव्वा किलोचं ॲव्हरेज येईल.
हो
आजच्या मार्केट दरानं जर बघितलं तर साधारणतः सव्वा दोनशे रुपयापर्यंत पक्षी बनवू शकतो पैसे.
हो, बनू बनतं
म्हणजे आजच्या कॉस्टच्या हिशोबानं तुम्हाला नव्वद ते शंभर रुपये हा नफा होऊ शकतो एका नगाला.
होऊ शकतो शंभर टक्के सर.
अच्छा, म्हणजे पाच नम पंचेचाळीस साधारणतः बेचाळीस त्रेचाळीस हजार रुपये तुम्हाला ह्या लॉटमध्ये मिळतील येत्या पंधरा दिवसामध्ये.
हो, मिळतील.
अच्छा, आता भविष्यात काय गोल आहे? एवढ्यावरती थांबायचं का अजून काही याच्यात वाढ करायची?
नाही, आपण एक पाच ते सात हजार पिल्लांपर्यंत जाण्याचा गोल आहे एवढ्या दीड ते दोन वर्षामध्ये.
अच्छा, कारण चांगल्या पगाराची नोकरी सोडून तुम्ही अ, याच्यामध्ये आलाय तर नेमकं काय वाटलं बा तुम्हाला हेच करावं असं का वाटलं?
हो, हेच करावं यासाठी की आम्ही मित्रांना अंडे शोधण्यासाठी गेलेलो होतो.
हां हां.
गावठी अंडे मिळत नव्हते.
अच्छा.
मित्राची तब्येत खराब होती, गावठी अंडे मिळत नव्हते.
हां.
मग तपास केल्यानंतर असं कळलं की आपल्याकडे खूप कमी प्रमाणात कावेरीचा किंवा गावठी कोंबड्या आहेत.
हां.
त्या अनुषंगाने आपण सुरुवात करून हळूहळू हळूहळू इथपर्यंत पोहोचलेलो.
म्हणजे मार्केटमध्ये डिमांड आहे हे शोधलं तुम्ही.
हो, जशी डिमांड तसं सप्लाय करण्याचं आपलं एक ध्येय होतं.
अच्छा, मग आता चांगल्या पगाराची लोकं आज आपल्या महाराष्ट्रामध्ये जर बघितलं तर लोकं नोकरीच्या पाठीमागे लागलेले, दहा हजाराचे असो पंधरा हजाराचे असो, पण एकदम कमी प्रमाण आहे का उद्योजकतेकडे किंवा व्यवसायाकडे जायचं असे बरेचसे तरुण आहे का ते जात नाही, रिस्क वगैरे किंवा मार्केट कळत हं?
रिस्क फॅक्टर आहे ना सर. मार्केट प्लस असलं तर आपण पैसा कमवणार, मार्केट मायनस गेलं तर हे करणार, लॉट होणार.
नाही, हे बघा, धंदा म्हटलं आज कुठलंही प्रोडक्ट घेतलं तर रेट हे चेंज होतच राहतात, असं काही फिक्स रेट.
हो, अहो सोन्याचे भाव बदलतात.
हां, तर मग आता कोंबडीचे बदलण्यात काही विषयच नाही.
हा, कोंबडीचे बदलणं काहीच विशेष नाहीये, सोन्याचे बदलतात. हो
पण कोंबडीमध्ये जर तुम्ही पी एच डी केली अनुभवातून तर शंभर टक्के तुम्ही नफा हा घेऊनच येणार ना.
हो, कारण फीड आपलं स्वतःच असताना आपण तिथपर्यंत पक्षी समजा नाही घेते आपलं पक्षी वेट, तर आपण थोडे दिवस, आठ दिवस, दहा दिवस थांबू शकतोय मार्केटला हे येऊस तर, मार्केटला भाव येऊस तर थांबू शकतोय आपण.
हां हां. आणि मला एक असं विचारायचं आहे, आता बरेचसे चिक्स आपले जातात प हप्त्यामध्ये पाच दहा हजार वगैरे असे चिक्स आपण देतो, याच्यामध्ये दोनशे तीनशे पाचशे पाळणारे कस्टमर भरपूर आहे, पण याच्यामध्ये बरेचसे लोक काही फीड देत नाही, मका तांदूळ बाकीचं देत बसता.
हा, हो आहे. नाही सर, ती चुकीची पद्धत आहे. ऐका, आता आपण चोपन्नाव्या दिवशी जर एक किलोचा वेट घेतोय, माझा वेळ खर्च करतोय आणि पैसा खर्च करतोय, ही सगळी एकच गोष्ट आहे.
हां. हां.
मी माझा वेळ देऊ का पैसा देऊ, ही एकच गोष्ट आहे.
हां. बरोबर.
तर लोकांनी व्यावसायिकदृष्ट्या हे शंभर टक्के फीडवर जर प्रयत्न केले तर खूप चांगल्या पद्धतीने नफा आपण कमवू शकतो.
हां. म्हणजे नफा आज भेटेल किंवा उद्या भेटेल, पण माल बनवणं ही आपली जबाबदारी, जिम्मेदारी आणि क्वालिटीज बनवणं ही जिम्मेदारी.
हो, माल बनवणं ही जिम्मेदारी आहे. क्वालिटीच बनवा, क्वालिटी बनवल्यानंतर कन्सिस्टन्सी असते आपली.
कारण त्याला जो ज्याला लागणारा खर्च आहे तो खर्च केलाच पाहिजे.
हो, केलाच पाहिजे.
म्हणजे थोडक्यात त्याला जे पाहिजे ते आपण दिलं तर तो देऊ शकतो, बरोबर ना?
हो, शंभर टक्के.
तर मित्रांनो बघा, हे बंधू इंजिनियर आहे, जॉब सोडून त्यांनी कावेरी कुक्कुटपालनात करिअर बनायचं ठरवलं आहे. आणि आज बघा हे पाचशे पक्षी त्यांनी टाकलेले, वीस मॉर्टॅलिटी झालेली फक्त. आणि आज चोपन्नाव्या दिवशी एक किलोची साईज आहे. हे बघा यांचे फीडचे भांडे हे बघा पूर्ण भरलेले आहे. पक्षी शांत बसलेला आहे. हे बघा एकदम शांततेत बसलेले, कारण का त्यानं पोटभर फीड खाल्लं आणि बसून घेतलं. म्हणजे याचा अर्थ असा होतो की त्याला जेवढं लागेल तेवढंच खाईल, ते भांडं भरेल असू का रिकामं असू, पण त्याला पाहिजे तेवढं तो खातो. आणि आज पावणे तीन किलो फीड यांचं गेलेलं आहे. बरेचसे नर आम्ही बघितले तर बाराशे ग्रॅमपर्यंत वजन आहे. बघा आता याचं वजनसुद्धा बाराशे ग्रॅम येईल, याचं बाराशे ग्रॅम येईल, म्हणजे ॲव्हरेज एक किलो आहे. तर बरेचसे नग असे की जे बाराशे प्लसमध्ये साईजमध्ये आहे. म्हणजे थोडक्यात खर्च करणं हे गरजेचं आहे, फीड देणं. आणि पोल्ट्रीमध्ये फीड हा सर्वात महत्त्वाचा घटक आहे. योग्य ते फीड असेल तर योग्य ती साईज येईल, मार्केट जसं चालेल त्या पद्धतीने पैसे मिळतील. तर या भाऊंनी आज नोकरी सोडून जर याच्या पाठीमागं जायचं ठरवलं आहे तर याच्या पाठीमागं त्यांचा खूप मोठा गोल आहे आणि भविष्यात याच मार्गाने त्यांना खूप मोठं करिअर करायचं आहे. हे बघा हे फीड त्यांनी घरी बनवलेलं आहे, सोया डिओशी मका वगैरे विकत घेऊन. तर आज मार्केट रेटपेक्षा त्यांना चार ते पाच रुपये कॉस्टिंग कमी बसतं आहे. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मला तुम्हाला एकच संदेश द्यायचा आहे, फक्त दुसऱ्याची गुलामी केल्यापेक्षा स्वतःचं मालक झालेलं कधीही चांगलं. तुम्ही काय संदेश देऊ शकता पोल्ट्री धारकांना?
पोल्ट्री धारकांना माझा एकच संदेश आहे, करायचं तर मन लावून करा, कन्सिस्टन्सी ठेवा. शंभर टक्के व्यवसाय आहे तो, पैसा आज कमवा किंवा उद्या कमवा, तो व्यवसाय तो तुम्हाला देऊनच जाणार. जर तुमची करण्याची इच्छा असेल आणि इच्छाशक्ती जर असेल तर तुम्ही नक्कीच टॉपला पोहोचू शकता.
धन्यवाद मित्रांनो, thank you so much.
धन्यवाद.
Video जर आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.